सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित नागरिक बंधू आणि भगिनीनो, मी वारकरी संप्रदायाचा माणूस आहे, त्यामुळं फार भाषण न करता मी आपल्यासाठी एक अभंग सांगणार आहे. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आपुल्या मताचा. सकळाच्या पाया माझे दंडवत, आपुले ते हित साध्य करा. हित ते करावे राष्ट्राचे चिंतन, निवडूया माणूस विकासाचा. सकळाच्या पाया माझे दंडवत, आपुले ते हित साध्य करा. व्यंकट म्हणे पूर येईल मटन पैसा दारूचा. निवडणूक आहे. व्यंकट म्हणे पूर येईल मटन पैसा दारूचा, धडा आता या सरड्यांना शिकवावे. सकळाच्या पाया माझे दंडवत, आपुले ते हित साध्य करा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. बंधूनो, जर भजन कीर्तन करायचं असेल तर या देशामध्ये हिंदुत्ववादी सरकार असलं पाहिजे, हे लक्षात घ्या. देश पारतंत्र्यात होता, भजन करायला बंदी होती. देशावर अशी परिस्थिती होती की देवळं पाडली आणि मस्जिदी झाल्या. या जगामध्ये एकमेव हाच देश असा आहे की जिथं हिंदू म्हणून राहता येतं. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा जर जय जयकार कायमस्वरूपी करायचा असेल तर या देशावर धर्मानं सत्ता चालवणारं सत्ता केंद्र असलं पाहिजे, हे आपण लक्षात घ्या. अनेक वर्ष प्रभू रामचंद्राची जन्मभूमी, जिथं भगवंताचं मंदिर व्हायला पाहिजे होतं, ते केवळ धर्मविरोधी या देशावर सत्ता होती, म्हणून प्रभू रामचंद्राचं मंदिर झालं नाही. आणि या देशावर धर्माला मानणारं सरकार आलं नरेंद्र मोदींच्या रूपानं, तेव्हा श्रीरामाच्या जन्मस्थानी, प्रभू रामचंद्राचं जन्मस्थानी मंदिर उभं राहिलं. हे आपल्या डोळ्यांनी आपण पाहिलं, हे आपलं भाग्य आहे. बंधूनो, काशीचा विश्वनाथ असेल, मथुरेतलं श्रीकृष्णाचं मंदिर असेल, तिथली परकीय निशाणी पुसून जर संपूर्ण मंदिर उभं करायचं असेल तर या देशात बहुमताचं भाजपाचं सरकार असलं तरच ते होऊ शकतं, हे सांगण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. बंधूंनो, जिल्ह्यातल्या फार गोष्टी सांगण्याची आवश्यकता नाही, कारण या जिल्ह्याचं जेवढं वाटोळं काँग्रेस आणि देशमुखांनी केलंय तो इतिहास सांगण्याची आवश्यकता नाही. कारण सुरुवातीपासून केवळ 5 वर्ष आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकरांच्या आमदारकीचा कार्यकाल सोडला तर संपूर्ण काळात देशमुखांचीच सत्ता आहे. 8.5 वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले देशमुख, कॅबिनेट मंत्री राहिले देशमुख, राज्यमंत्री राहिले देशमुख. बाप असेल, मुलगा असेल, ना चुलता असेल, देशमुखांची सत्ता होती. काय केलं नेमकं लातूरचं? काय विकास केला लातूरचा? डीसीसी बँकेचा चेअरमन देशमुख, मांजरा कारखान्याचा चेअरमन देशमुख, विकास कारखान्याचा चेअरमन देशमुख, 21चा चेअरमन देशमुख. म्हणजे देशमुखाशिवाय दुसरं कुणीच नाही. एका बाजूला नेतृत्व देशाचं असो, हे कुटुंब, देश हे माझं घर आहे, कुटुंब आहे, परिवार आहे, म्हणून सर्वस्व त्यागी जीवन जगणारं नेतृत्व एका बाजूला आहे आणि माझ्या घराचा विकास म्हणजे जिल्ह्याचा विकास असं मानणारं इथलं देशमुखी नेतृत्व आहे. बंधूंनो, हा लोकसभा मतदारसंघ हा मागासवर्गीयासाठी आरक्षित आहे. मग या जागेवर मागासवर्गीय व्यक्तीलाच उमेदवारी दिली पाहिजे ना. जसं भारतीय जनता पार्टीनं सुधाकरराव शृंगारेंना उमेदवारी दिली, देशमुखांनी कुणाला उमेदवारी दिली? डुप्लिकेट प्रमाणपत्र काढून, खोटं प्रमाणपत्र काढून मागासवर्गीयाचा हक्क चोरणाऱ्या माणसाला उमेदवारी दिली आहे. बरोबर आहे का अण्णा? आणि म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानानं ज्या मागासवर्गीयासाठी आरक्षण दिलेलं आहे त्यांचा हक्क चोरण्याचं काम जर हे देशमुख करत असतील तर त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. खरं म्हणजे देशमुखांना हे मनोमन मान्य आहे की अब की बार भाजप 400 पार. त्यांना माहिती आहे की देशामध्ये बहुमताचं सरकार हे भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्र पक्षाचं येणार आहे. या मतदारसंघातून सुद्धा सुधाकरराव शृंगारेच विजयी होणार आहेत हे त्यांना माहिती आहे. परंतु मागच्या संपूर्ण आमदार म्हणून निवडून आल्यानंतर 2 महिन्यात जर उजनीचं पाणी नाही आलं तर राजीनामा देतो, त्यानंतर 2 महिन्यात जर उजनीचं पाणी नाही आलं तर राजीनामा देतो म्हणून जे देशमुख निघून गेले ते लोकांचा संपर्कच ठेवला नाही. कोरोनासारखी भयानक परिस्थितीमध्ये परदेशात राहिले, लातूरमध्ये राहिले नाहीत. आणि म्हणून हा जो सगळा गॅप आहे तो भरून काढण्यासाठी आणि स्वतःच्या विधानसभेची तयारी करण्यासाठी काळगेच्या खर्चानं स्वतःच्या विधानसभेची तयारी अमित देशमुख करतायत हे जनतेनंही ओळखून सोडलंय. आपण सर्वांनी आता लक्षात घेतलं पाहिजे की ही निवडणूक या देशाचं खंबीर नेतृत्व कोण आहे, या देशाची जगामध्ये ताठमान कुणामुळे झालेली आहे याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. 370 वर कलम रद्द केलं तर देशात दंगली होतील हे काँग्रेस सांगत होतं. 370 रद्द झालं, देशात कुठेही दंगल झाली नाही. हे नरेंद्र मोदीचं सरकार आहे. राम जन्मभूमीचा जर निकाल विरोधात गेला तर देश पेटवला जाईल हे काँग्रेस सांगत होतं. देशात प्रचंड आंदोलन होईल हे काँग्रेस सांगत होतं. सुप्रीम कोर्टाला योगी आदित्यनाथांनी सांगितलं की उत्तर प्रदेशमध्ये कुठलीही इजा कुणाला होणार नाही याची मी हमी घेतोय. बंधूनो, असं सरकार देशामध्ये आहे की आता विध्वंसक कार्यवाही करणारे आता रस्त्यावर फिरू शकत नाहीत. का? मोदींचं सरकार आहे. आणि म्हणून हे मोदींचं सरकार पुन्हा एकदा या देशात येण्यासाठी आणि त्या सरकारमध्ये लातूरचा प्रतिनिधी असण्यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना उद्याच्या 7 तारखेला कमळाच्या चित्रासमोरचं बटन दाबून राष्ट्रहित देशभक्तांचं सरकार आपल्याला निवडून देणं आवश्यक आहे. आणि म्हणून ही साधू संतांची भूमी आहे, नामानंद स्वामी महाराजांची ही भूमी आहे. या भूमीमध्ये आपल्याला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. देश खऱ्या अर्थानं बलवान. आपण पहा, मागचा इतिहास पहा, वेगवेगळ्या देशाचं पंतप्रधान असतील, राष्ट्राध्यक्ष असतील, जेव्हा संमेलन व्हायची तेव्हा भारताचा पंतप्रधान कुठल्या तर कडेला उभारलेला असायचा, कुणाच्या लक्षातही यायचं नाही. आता पहा, जगामध्ये कुठेही राष्ट्रप्रमुखाची बैठक असेल, अधिवेशन असेल, परिषद असेल, नरेंद्र मोदींचं जेव्हा आगमन होतं तेव्हा मध्यभागाचं आसन हे नरेंद्र मोदीसाठी आहे. देशाची मान उंचावण्याचं काम हे नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. आणि म्हणून अशा विकास पुरुषाला, अशा राष्ट्रभक्ताला, देशासाठी समर्पित जीवन जगणाऱ्या नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी आणि तुमच्या आमच्या हक्काचं सरकार तिथं उभं करण्यासाठी मतदान येत्या 7 तारखेला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुधाकरराव शृंगारे यांना करावं, हे आवाहन मी करतो आणि कव्हेकर साहेबांना मी संबोधित करायला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद.